नमस्कार लोकसंदेश न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे पाहूयात आजची विशेष बातमी संभाव्य पूर परिस्थिती हाताळण्यासाठी प्रशासन सज्ज एन डी आर एफ टीमचे प्रमुख श्री संतोष कुमार तिवारी आणि त्यांची चोवीस जवानांची टीम तसेच अग्निशमन दलाच्या प्रमुख श्री सुनील माळी दल यांची एकतीस जवानांची टीम यांनी प्रात्यक्षिक दाखवले आहे मनपाच्या अग्निशमन दलाच्या सात बोटी यावेळी तयार ठेवण्यात आल्या होत्या माननीय जिल्हाधिकारी श्री काकडे यांनी आपत्ती व्यवस्थापन आवश्यकता असलेल्या साहित्य आणि उपकरणे पाहून लाभ घेण्याचे आवाहन केले आहे नागरिकांनी पूरपरिस्थितीत प्रशासनाने दिलेल्या सूचनांचे पालन करावे तसेच देण्यात येणाऱ्या प्रशिक्षणात सहभागी होऊन पूरपरिस्थितीवर मात करावी असं यावेळी सांगितलं आहे माननीय सत्यम गांधी आयुक्त यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं की मनपा प्रशासन महापुरासाठी सर्व तयारीनिशी तयार आहे आवश्यक ते मनुष्यबळ साहित्य तसेच पूरबाधित नागरिकांच्या निवारासाठी लागणाऱ्या उपाययोजना सर्व तयारीसह आपत्तीसाठी आम्ही सज्ज झालो आहोत मनपाट टीम तयार आहे नागरिकांनी प्रशासनाने दिलेल्या सूचनांचे पालन करून सहकार्य करावे असे आवाहन करण्यात येत आहे आपत्ती ॲप आणि आपत्ती व्यवस्थापन कक्ष चोवीस तास आणि पूर्ण आठवडाभर तयार असणार आहे संपर्क नंबर उपलब्ध करून देण्यात येणार आहे तसेच पूरपातळीबाबत अद्ययावत माहिती देखील नागरिकांना देण्यात येणार आहे यावेळी अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ उपआयुक्त विजय यादव अप्पर तहसीलदार अश्विनी वरुटे मिरज तहसीलदार अपर्णा धुमाळ जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी रफीक नदाब सहाय्यक आयुक्त आपत्ती व्यवस्थापन नकुल जकाते मालमत्ता अधीक्षक धनंजय हर्षन मंडल अधिकारी तलाठी स्वच्छता निरीक्षक अतुल आठवले धनंजय कांबळे याकूब मद्रासी तसेच मनपा अधिकारी कर्मचारी उपस्थित होते लोकसंदेश न्यूज पियुष भाटे यांचा रिपोर्ट त्याच्यामध्ये एन जी ओ सिव्हिल सोसायटी ऑर्गनायझेशन्स आणि त्या एरियाचे जे काही जनप्रतिनिधी प्लस सामाजिक प्रतिनिधी असतील त्यांची पण मीटिंग घेऊन त्यांच्या त्यांना पूर परिस्थितीबाबत आम्ही जा, जाग जागरूक करणार आणि पूर आला तर कसं काय निवारा केंद्रामध्ये शिफ्ट करायचं आहे त्यांना कसं काही आपल्या सुविधा वगैरे उपलब्ध करून घ्यायचं आहे ते सर सगळी आम्ही ब्रीफ करणार त्याच्यानंतर महानगरपालिकाचं जे आपत्ती व्यवस्थापन हो केंद्र आहे तो पण ट्वेंटी फोर इंटू सेवन कार्यान्वित झालेला आहे त्याच्यामध्ये आम्ही तीन शिफ्टमध्ये लोकांना तैनात केलेलं आहे आणि जे आपला तीन नंबर आहे जे प्रॉपर्टी टॅक्सच्या बिलवर पण असतात आणि आम्ही बातमी पण दिलेलं आहे ते नंबर पण कार्यान्वित आहे अगर अगर कोणाला काही इन्फॉर्मेशन वगैरे घ्यायचे असेल नदीच्या पातळीच्या बाबतीत किंवा दुसऱ्या काही गोष्टीच्या बाबतीत ते नंबरवर कॉल करून ते विचारू शकतात त्याच्या व्यतिरिक्त आपला जे आपदा आप मित्र ॲप आहे आपत्तीमध्ये तो पण चालू झालेला आहे आणि त्याच्यावर आम्ही दर सात तासात किंवा जेव्हा पाटबंधारे विभागाची इन्फॉर्मेशन येते आहे त्याप्रमाणे आम्ही त्याच्यावर कृष्णा घाटच्या जे काही नदी पातळीचे लेवल आहे तो पण आम्ही अपडेट करतो महानगरपालिकेच्या वतीने आणि एन डी आर एफच्या वतीने सगळी तयारी परिपूर्ण झालेलं आहे मी सांगलीकरांना आवाहन करतो की महानगरपालिका आणि प्रशासनाला फारवर सहयोग करा दोरपट्ट्यामध्ये जिल्हा आपत्ती व्यवस्थापनाच्या अनुषंगाने आज महानगरपालिकेने आपत्ती व्यवस्थापनाच्या बाबतीत विशेषतः महापुराच्या बाबतीत जी तयारी केलेली आहे ती पाहण्यासाठी आयुक्त सांगली महानगरपालिका सत्यम गांधी साहेब आणि मी आणि आमच्या सगळ्या टीम्स आज आम्ही इथं आलो होतो आज या ठिकाणी बुडणाऱ्या पाण्यामध्ये बुडणाऱ्या माणसाला वाचवण्याची मॉकड्रील आम्ही घेतलेली आहे तर या मॉकड्रील अत्यंत व्यवस्थितपणे आणि ज्याला फक्त कॉर्डिनेशननी ही मॉकड्रील पूर्ण झालेली आहे त्याचबरोबर इथे आपत्ती व्यवस्थापनाच्या अनुषंगाने जे काही पूर्वतयारी करावी लागते लोकांनी त्याचं प्रदर्शन भरवलेलं आहे आणि या प्रदर्शनात सर्वांनी जास्ती असा लाभ घ्यावा असं आवाहन मी या ठिकाणी करतो त्याचबरोबर आपल्याला हे सांगतो सांगली महानगरपालिकेने आता महापुराच्या परिस्थितीला सामना देण्यासाठी पूर्ण तयारी केलेली आहे आणि त्या दृष्ट्यातून प्रशिक्षणही झालेले आहेत तरीसुद्धा ते वारंवार आता प्रशिक्षणं घेऊन सर्वसामान्य लोकांचं जीवन महापुराच्या काळातसुद्धा कसं सुसह्य होईल आणि महापुराची दाहकता कशी कमी करता येईल यासाठीच आम्ही सर्वजण प्रयत्नशील आहोत जिल्ह्यात एन डी आर एफच्या संदर्भात किती तुकडे आल्यात कुठल्या कुठल्या भागामध्ये तुम्ही आता पाहणी करायला सांगितलेलं आहे हां एन डी आर एफचे जे तुकडे आलेले आहेत तर त्याच्यामध्ये जी टीम आली ती आपल्याकडे साधारणतः एका आठवड्यापूर्वी जिल्ह्यामध्ये आलेली आहे आणि हा जो सगळा आपला महापुराचा पट्टा आहे वाळवा पलूस मिरज आणि महानगरपालिका याच्यावर आमचा तर फोकस आहे आमचा फार मोठा फोकस शहरावर आहे कारण साधारणतः इथे साधारणतः गेल्या दोन एक हजार एकोणीसमध्ये साधारणतः ऐंशी ते नव्वद हजार लोकांचं आपल्याला स्थलांतर करावं लागलं होतं शेवटी मानवी जीव हा सर्वात महत्त्वाचा आहे आणि त्याला जा कमीत कमी त्रास व्हावा आणि तो सुरक्षित राहावा यासाठी एन डी आर एफच्या टीम्समार्फत आम्ही लोकांना आधी प्रशिक्षित करणार आहोत कारण आपण स्वतः प्रशिक्षित झालो तर आपण आपल्या कुटुंबाचं अधिक चांगल्या पद्धतीने आपण रक्षण करू शकतो आणि वेळेपूर्वी करू शकतो त्यासाठी एन डी आर एफच्या टीम्सला मी आपल्या सर्व लोकांना आवाहन करतो की एन डी आर एफच्या टीम जेव्हा प्रशिक्षण देतील तर कृपया सर्वांनी वेळ काढावा प्रशिक्षण समजून घ्यावं आणि प्रशिक्षितसुद्धा व्हावं किती दिवस असणार आहे एनडीआरएफ ची एनडीआरएफ ची टीम आपल्याकडे साधारण अजून एक दीड दोन महिने तरी असणार प्रशिक्षण पण कधी सुरू करणार आहेत ऑलरेडी आता सुरू झालेले आहेत प्रशिक्षण वेगवेगळ्या शिराळ्यामध्ये काल ढगफुटी झाली होती मोठ्या प्रमाणात झाले काय आता परिस्थिती काय पावसाची जेव्हा कशा पद्धतीने आपण पुढची नियोजन नाही आता तसं म्हटलं तर आता ढगफुटी आता झालेली काही भागामध्ये ढगफुटी होते आणि मात्र आता आज कृष्णेची पातळी पाण्याची पातळी आज चौदा फुटावर आहे आणि अजूनही खऱ्या अर्थाने आपण जे काय वरच्या भागात जो पाऊस होतो शहरीच्या भागात तो, भागा, तो आपण शक्यतो धरणामध्ये साठवण्यावर आपला आत्ता भर आहे आणि मान्सून इथं सुरू झाला की मग आपल्याला नियंत्रणाला पाण्याच्या नियंत्रणा आपण सुरुवात करणार आजच्या काही यंत्रणा कमी पडल्या होत्या काय गोष्टी कमी पडल्या होत्या लाईट जॅकेट कमी पडल्या होत्या आता काय तयारी त्याची सज्जता किंवा पूर्णपणे सज्जता झालेली आहे ओके थँक्यू